Ladki bahin yojana, लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार दोन हजार शंभर रुपये. आज किंवा उद्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकतात. मग लाडक्या बहिणींचा खूप सारा आशीर्वाद महायुती सरकारला इलेक्शनमध्ये मिळालेला आहे. सरकारने घोषणा केल्याप्रमाणे इथे महिलांना आता दोन हजार रुपये शंभर देणं गरजेचंच आहे. सरकारने इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की महिलांना त्यांना आम्ही हप्ता वाढवून देऊ, दीड हजारवरनं आता तो हप्ता दोन हजार शंभर रुपये करणार आहोत आणि तो हप्ता पण लगेच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. सरकारने इलेक्शनमध्ये त्याची घोषणा केली होती की महिलांना ह्या खात्याचे पैसे, डिसेंबर महिन्याचे पैसे आम्ही वीस नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर तेवीस नोव्हेंबरला निकाल लागेल आणि निकाल लागल्यानंतर डिसेंबरचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये सरळ तो महिलांचा डिसेंबरचा हप्ता टाकल्या जाईल असे सरकारने सांगितले होते. आता इलेक्शन झालं, मतदान झालं आणि सरकार पण निवडून आलेलं आहे. आता आपल्याला बघायचं खात्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे दीड हजार जमा होणार आहे का दोन हजार रुपये. शिंदे आणि एक आणखीन एक महत्त्वाची घोषणा त्यांनी केली होती की जो योजनेचा हप्ता आहे दीड हजार रुपये तो फक्त दीड हजार न देता तर योजनेचा लाभ वाढवून दिला जाणार आहे आणि तो आता करणार आहात दोन हजार शंभर रुपये महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला जमा होणार आहे असं त्यांनी इलेक्शनच्या दरम्यान सांगितलं होतं. आता उद्या सरकारचा शपथविधी आहे. सव्वीस ते सत्तावीस नोव्हेंबरमध्ये पैसे खात्यामध्ये येणं अपेक्षित आहे. सरकारने तसं वचन दिलं होतं आणि सरकारला हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करावेच लागतील. धन्यवाद मित्रांनो.